नमस्कार मित्रांनो, छापा काट्याच्या सव्वीस मे रोजीच्या स्पेशल बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सुरुवात करूयात हेडलाईन्सने. मुंबईत मान्सूनचं जोरदार आगमन. मुंबईच्या पावसाचा भूमिगत मेट्रोला फटका. आदित्य ठाकरेंना भूमिगत मेट्रो स्टेशनची पाहणी करण्यापासून रोखलं. मुसळधार पावसामुळे मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत. पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई. ठाणे, मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरीला रेड अलर्ट. अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान. नुकसानग्रस्त शेतीचे तातडीने पंचनामे करा, अजित पवारांचे आदेश. आता पाहूयात बातम्या सविस्तर. मुंबईत मान्सूनचं धडाक्यात आगमन. हवामान खात्याकडून मान्सून मुंबईत दाखल झाल्याची अधिकृत घोषणा. मुंबईतील भूमिगत मेट्रोला पावसाचा फटका. पावसामुळे मेट्रो स्टेशनचं मोठं नुकसान. समाज माध्यमांना पाहणी करण्यासाठी निर्बंध. आदित्य ठाकरेंना भूमिगत मेट्रो स्टेशनची पाहणी करण्यापासून रोखलं. राज्यात आणीबाणी लागू झाली आहे का? आदित्य ठाकरेंचा सवाल. मुसळधार पावसामुळे मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्यानं रेल्वे वाहतुकीला फटका. पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई. मुंबईतील रस्त्यांना नद्यांचं स्वरूप. पहिल्याच पावसात रस्त्यांवर पाणी साचल्यानं प्रशासनावर टीकेचा झोड. ठाणे, मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पुढील दोन दिवस मुसळधार पावसाचा इशारा. राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतमालालाही पावसाचा जोरदार फटका. नुकसानग्रस्त शेतीचे तातडीने पंचनामे करा, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे अधिकाऱ्यांना आदेश. या होत्या दिवसभरातील काही महत्त्वाच्या बातम्या. अशाच अपडेटसह पुन्हा भेटू. तोवर विविध विषयांवरील व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.